माळशिरसच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमामध्ये आज कारुंडे या गावामध्ये आहोत. कारुंडेतल्या पाटील वस्ती या भागामध्ये आपण आलेलो आहे. काही इथल्या बांधवांशी, मतदारांशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत माळशिरसचा कौल हा कोणाच्या बाजूने आहे, कोणाला मतदान करणार आहेत, काय मानसिकता आहे, हे जाणून घेण्यासाठी काय आपले बांधव या ठिकाणी बसलेले आहेत कट्ट्यावरती, काही येत आहेत आपल्याकडे. संध्याकाळची वेळ आहे, या ठिकाणी गप्पा मारायसाठी जमलेलं. गप्पा मारायला जमला ना सगळी? बरं, तुम्ही बोलू शकता ना, काय प्रॉब्लेम नाही ना? कोणाचा काय दबाव नाही ना? बोलू शकता. ओके, तर तुम्ही पण येणार आहे का? या की इकडं या, तुमचं पण मत महत्त्वाचं आहे, लोकशाही आहे. बसामध्ये. तर सुरुवात करूया आपण. काय मत आहेत? युवक आहेत, सगळ्याच प्रकारचे शेतकरी आहेत, युवक आहेत, आज सगळाच घटक आपल्याला एका जागेवर भेटला आहे. काय वाटतंय, विधानसभा निवडणूक आहे माहिती आहे का?
हो, आहे ना.
बरं, काय हवा आहे?
उत्तमराव जानकर साहेबांची हवा आहे.
थेट उत्तमराव जानकरांची हवा?
हो.
काय कुठलं चिन्ह आहे त्यांचं?
तुतारी वाजवणारा माणूस.
का बरं, राम सातपुतेंचं काम आहे म्हणतात इकडं?
काम असलं तरी नाही ना, पण चेअरमन साहेबांनी जे आमच्यासाठी केलंय, म्हणजे आमच्या तलावाचा प्रश्न 20 वर्ष पडलेला होता पूल.
पूल पडला होता. बर.
हां, पण तो 20 वर्ष प्रश्न मार्गी लागलेला नव्हता. चेअरमन साहेबांनी तो मार्गी लावून आमच्यासाठी फट्ट्याचं काम केलेलं आहे. फट्टा पूर्ण झालेला आहे आमचा आता.
बर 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 सगळे शेतकरी?
त्यामुळं आमची इथली सगळे शेतकरी 200 एकर शेती आहे. 200 एकर शेती आता त्या फट्ट्यामुळं सुपीक झालेली आहे.
200 एकर सुपीक झाले. बरं, युवकांना रोजगार देणार असं महायुतीनं सांगितलं होतं, भाजपनं सांगितलं होतं आणि राम सातपुतेंची कमिटमेंट होती. रोजगार खरंच मिळाला आहे का?
नाही ना रोजगार. मी आता BCS झालेलं आहे माझं, पण मी असाच आहे अजून, शेतीच करतोय घरी.
अरे वा, चांगलं शिक्षण आहे. BCA होऊन सुद्धा शेती करावी लागते. बघा, काम मिळालं नाही.
नाही.
मग दावा केला होता महायुतीनं 19ला, पूर्ण झाला आहे?
नाही झाला.
नाही झाला.
हो.
मग तुम्ही तुमचं मत हे आधीच सुरुवातीला सांगितलेलं आहे, त्यामुळे विचारायचा काय प्रश्नच येत नाही. तुमचं काय चाललंय?
काय नाही, निवांत.
काय करता तुम्ही?
तरकारीच्या बिझनेस गाड्या आहेत आपल्या.
कुठं कुठं पोचावता?
कराड.
कराडला.
कराड मार्केटला.
बरं, काय काय इथलं तरकारी काय आहे?
भेंडी, गवार, बीट तोंडल्या.
भेंडी, गवार. बरं बरं. शेतकरी आपल्या भागातले समाधानी आहेत का?
नाही नाही, समाधान नाहीत.
का हो?
नाही, त्यांना मार्केट मिळत नाही ना शेतकऱ्यांना.
मार्केट मिळत नाही. काय म्हणते माळशिरस, काय म्हणते सध्या?
माळशिरस उत्तम जानकर.
हवा कोणाची आहे? उत्तमराव जानकर. कुठलं चिन्ह आहे?
तुतारी.
राम सातपुते म्हणतात मी आरोग्य दूत आहे, सगळ्यांना मी आरोग्य सेवा पुरवली.
नाही नाही, खोटं आहे सगळं.
खोटं आहे, जाहिरात आहे.
जाहिरात आहे नुसते, दिखावा आहे.
बर.
अहो, आमच्या गावात 25 पोल आणि 3 डिप्या मंजूर झाल्या होत्या. जानकर साहेबांनी केल्या त्या मागच्या 3 महिन्यापूर्वी. त्यांनी सांगितलं की ती डिप्या त्यांना ह्याला मतदान कमी पडलं ना लोकसभेला, तर हो, रद्द केल्या 25 पोल आणि हो, खुन्नस दिली त्यांनी.
रद्द केल्या. बर बर बर. पुन्हाच? बर, मग तुम्ही समाधानी नाही अजिबात?
त्यामुळं नाही नाही, अजिबात नाही. उलटी 100% बदलणार.
आमदार बदलणार यंदा? बर बर बर. काय करता पाहुणं?
शेती.
शेती करता?
शेती.
कुठली पीक आहेत?
आता काय ऊस मका गुरांचे आपले चालू असतं ते दुधाचं.
बरं बरं बरं. मक्याला भाव आहे का?
मकाला काय 2000च्या आसपास देतात.
का हो, मागं तर 3000 होता, आता का कमी झाला?
काय ते आता सरकारच्या ह्याच्यावर आहे, वरच्या ह्याच्यावर सगळं शेतकऱ्यांचं काय नुकसानच सगळीकडं आहे ना.
बरं बरं. मग शेतकरी समाधानी आहे?
नाही नाही, काय ती 2000 दिले न तुम्ही समाधान नाही आहे काय? काय 2000 देतात आणि आपले 1 लाख जरी आपण मटेरियल घेतला तर त्याला GST 18% त्यांनी लावलेलंच आहे ना.
अच्छा, GST लावला म्हणून दर वाढलेत, बरोबर?
बरोबर आहे.
महागाई वाढली.
महागाई वाढली आणि दुधाला 35 रुपये दर होता, आता 27-26 रुपये दर दिलेला आहे.
हां.
27, हो, कमी केला आहे.
26-27 म्हणजे दर कमी केला, दूध उत्पादकाला मातीत घातलं.
हो, विशेष नाही ना.
कोणाला करणार यंदा मतदान?
हे आपले महाविकास आघाडी, उत्तमराव जानकर.
महाविकास आघाडी. कोण? उत्तमराव जानकर. बर बर बर. काय चाललंय? तुमच्या चेहऱ्यावर तर फार राग दिसतोय, कोणाबद्दल राग आहे?
राग नाही कुणाबद्दल.
नाही का?
हां.
बर. काय म्हणते विधानसभेचं काय निवडणूक चालू आहे माहीत आहे का?
आहे की.
बर.
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर निवडून येणार?
हां, निवडून येणार, करणार 100% करणार.
चेअरमनला आमदार करणार? कितीचं लीड देणार?
लीड 1 लाख एक तालुक्यातून.
तालुक्यातनं का जिल्ह्यातनं?
तालुक्यातून.
तालुक्यातनं. विधानसभेला आमदार करणार यंदा?
करणार करणार.
मागच्या वेळेस पाडलं होतं काय?
नाही नाही, आम्ही पहिल्यापासून उत्तमराव जानकरांच्या माणसं पहिल्यापासून.
पहिल्यापासून. सगळ्यांचं मत म्हणजे उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर.
आपण बघू शकता, आपण कारुंडे या भागातल्या पाटील वस्तीवरती आलो होतो. पाटील वस्तीवरती आपण बघितलं की जे पाटील घराणे आहे हे सगळे यंदा तुतारीसोबत आहेत. राम सातपुतेंच्या विरोधामध्ये प्रचंड जनादेश या ठिकाणी आपण शेतकऱ्यांचा पाहू शकतो. अजून आपल्याला या भागातले कोण बांधव आहेत का बघूया. इकडं कोण आहे? अरे यार, शेतकरी ट्रॅक्टर आहेत. अ थांबा, थांबताय का? काय म्हणताय, काय चाललंय?
काय नाही, गेलतो मका करायला.
मका करायला.
हा,
काय म्हणतात शेतकरी? मकावाले खुश आहेत का?
नाही खुश नाहीत, काय भाव नाही, काय मकाला काय नाही.
नाहीत का? सगळे शेतकरी मकावाले नाराज आहेत.
हा, सगळे नाराज आहेत.
काय म्हणते वातावरण?
काय नाही, काय हे देणार आहे आपलं जानकर साहेब.
उत्तमराव जानकर का राम सातपुते?
नाही नाही, उत्तमराव जानकर.
का हो, सातपुतेने तर कामं केली म्हणून प्रचार चालू आहे.
नाही नाही, काय काम नाही. डिझेलला भाव डिझेल वाढलं या, कांद्याला भाव नाही, काय नाही, मकाला भाव नाही.
बर. मक्याला बी भाव नाही.
हा, आता मका करायला करू गेलतो, सगळे शेतकरी नाराज आहेत.
परवडतंय का शेतकऱ्यांना?
नाही, काय परवडत नाही काय.
दूधवाले खुश आहेत का?
काय नाही.
तुमचे ट्रॅक्टरवाले तरी खुश आहेत का?
काय आम्हाला, आम्ही खुश नाही तर काय शेतकरी काय खुश होणार आहेत.
बरं, आपण बघू शकता ट्रॅक्टरवाले खुश नाहीत, शेतकरी खुश नाही, मजूर खुश नाही, महिला खुश नाहीत. अजून कोण आहे का, राहिलंय का कोणी? नमस्कार, राम राम, कशात?
बरं आहे की.
काय म्हणते हवा?
हवा चांगली आहे की.
कोणाची हवा?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. कोण आहेत उमेदवार?
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर. मोहिते पाटील, उत्तमराव जानकर एकत्र आलेत, यावेळेस बदल होईल असं वाटतंय का?
नक्कीच.
गावखेड्यात लोक एकत्र आलेत का?
आली ती.
काय फायदा होईल असं वाटतंय दोघं एकत्र आल्यामुळं?
नक्कीच फायदा होणार.
काय फायदा होईल?
लीडनं जाणार सिटी.
लीड ना किती लीड मिळेल?
तरी काय आता पण लाखाच्या आसपास मिळणार.
त्या ठिकाणी अकलूजमध्ये बंगल्यावरती बैठक झाली, बाळदादांनी सांगितलं 1 लाखाच्या फरकाने येणार. तुम्हाला काय वाटते, मतदार त्याला साथ देतील?
त्यांचा शब्द खरा होतो.
खरा होईल?
हो, आज पण रेकॉर्ड आहे.
नेहमी खरा होतो का? बरं बरं. आपण पाहू शकता पाटील वस्तीवरती कारुंड्यातल्या जी हवा आहे ती या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांचीच हवा आहे असेही आपल्याला दिसतंय. अजून काही वाहनं चालू आहेत आजूबाजूने, जसं आपण ट्रॅक्टर गेलेला बघितला तसं एक पिकअप देखील आलेला आहे, त्यांचे पण आपण या ठिकाणी चर्चा करूया. दुधाची एक पिकअप व्हॅन आलेली आहे, त्यांचं काय मत आहे बघून. अ थांबा, काय चाललंय? थांबा थांबा थांबा. आपण या ठिकाणी पिकअप व्हॅन आलेले आहे, बघू शकतो, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय म्हणते हवा, काय म्हणते, कोणाची हवा आहे?
बोल की.
बोला बोला, लाजू नका, बिंदास्त बोला, लोकशाही आहे.
जानकर साहेब आहे.
उत्तमराव जानकर, अरे वा वा वा. राम सातपुते,
अरे बोल की.
बोला, कोण येत आहे?
उत्तमराव जानकर.
ओके, का हो?
कर्तृत्व नेतृत्व नेता आहे ना ते.
कर्तृत्वान नेता आहे म्हणून.
हां.
बर, दूधवाले या ठिकाणी सरकारवर खुश आहेत का सध्या?
हो, भरपूर.
सरकारवर खुश आहेत?
आता येणाऱ्या सरकारवर खुश आहेत.
येणार आहे, आताच्या खुश नाहीत?
नाही नाही.
बर, तुमचे सगळे ड्रायव्हर बंधू कोणाला मतदान करणार आहेत?
उत्तमराव जानकर आणलं.
अच्छा, आपण बघितलं वेगवेगळ्या घटकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. सगळेच घटक बहुतांशी 80-90% घटक जे आहेत या ठिकाणी सरकारवरती नाराज असल्याचं आपल्याला दिसतंय. या वस्तीवर आपण आलेलो आहे. कसं आहे, काय म्हणतंय वातावरण? नाही का? तुम्ही इकडे या. तुमचं काय मत आहे का? तुम्हाला मत आहे का नाही?
आहे ना.
बर, मतदान केलं का मागच्या वेळी?
केलं ना.
लोकसभेला केलं का?
हो.
बर, काय म्हणतंय वारं?
चांगलं आहे की, उत्तम जानकरच आहेत आपले सगळे बरोबर सगळ्यांच्या.
अरे वा वा, तुमच्या वस्तीवर सगळीकडं मला वाटतं एकच वारं फिरतंय.
एकच वारं फिरतंय.
वारं फिरले म्हणायचं.
हा.
आमदार कोण होणार?
तीच होणार ना.
तीच होणार का?
हो.
कोण मतदान करणार का नाही तुम्ही सगळे मिळून?
सगळे करणार ना आम्ही सगळे.
मतदानाला जाणार ना सगळी?
हो हो.
अच्छा, या ठिकाणी आपण बघू शकता सगळेजण अगदी 90%पेक्षा जास्त मतदारांचा कल हा महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांच्या बाजूने असल्याचं दिसतंय. बऱ्याच मतदारांना या ठिकाणी नाव माहीत नसलं तरी आडनाव जानकर, सबकुच जानकर हे माहीत आहे आणि त्याच्यामुळं यावेळी या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणे परिवर्तन होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर हे विधानसभेला जाणार असा मतदारांचा कौल दिसतोय. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमामध्ये वेगळ्या गावामध्ये ग्राउंड रिपोर्टमध्ये. तूर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.